राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता पूर्ण अंधार पडला आहे आणि मित्रांनो संध्याकाळचा टाईम आहे हा. बऱ्याच वेळेस आम्हाला बरेच आमच्या काही मित्रांच्या वारंवार कमिटी यायच्या का खेकडी पकडायचा व्हिडिओ बनवा आणि त्याचा रेसिपी रेसिपी पण दाखवा. तर मित्रांनो, आता खेकडीचा सीजन तसा नाही आहे, पण आमच्या ओढ्याला म्हणजे ओळाला अजून पाणी आहे. तर तिकडं आम्ही दोघं तिघं जण आम्ही निघालो खेकडीली. रात्रीचा प्रवास आहे मित्रांनो. आणि आता कसं सातत्यानं काही गो गोष्टींच्या म्हणजे बिबट्यांच्या त्या भीती आहे तीच, पण मग चला आपल्या मित्रांसाठी एखादा व्हिडिओ होईल. आणि आता निघालो आहे खेकडी पकडायला. तर मित्रांनो, आजचा हा आपला एक थोडा थरारक प्रवास होणार आहे रानामधून आणि व ओढ्याला आपण आता खेकडी पकडायला चालू आहे. तर किती खेकडी भेटतात मित्रांनो, पाहत राहा व्हिडिओ. तर पहा दोस्तांनो, तर राहुल लोखंडे, प्रकाश, दीपक हे आपलं कायमचं जोडीदार, हे तिघंजण आहेत आणि मी चौथा. काठी बिटी घेतली हातात, काठी टेकायला लागतेच मित्रांनो, बॅटरी आहे ती. दीपा बॅटरी लावून दाखव. तर मित्रांनो हे पहा, एकदम तेज बॅटरी आहे ती. तर ह्या बॅटऱ्या लागत आहे ती. तर आता ओढ्याला जाऊया आपण वळाला. तर आज आमचा हा एवढ्या आमची चौघा जणांची ही टीम आहे आज. तर चला मित्रांनो, आता आपण थेट चालू आहे ओढ्याला. मित्रांनो, आता रात्रीचा हा काळा कुट्टा अंधार आणि दोघंजण पुढे गेलात, आम्ही दोघंजण पाठीमागे येते. आमच्याकडे तशा बॅटऱ्या एकदम फुलं आहे ती आणि आजूबाजूने एकदम असा अंधार आहे पहा. आता आमचा प्रवास होतोय म्हणजे थेट ओढ्याच्या दिशेनं. आणि आता तिकडे किती खेकडे सापडणार आहेत आणि तो ओढा पण आपल्याला पाय भेटणार आहे. फक्त थोडासा अंधार आहे मित्रांनो, अंधारामध्ये आपल्या व्हिडिओला कदाचित क्वालिटी येणार नाही. पण बऱ्याच मित्रांच्या कमेंट होत्या ना का रात्रीचा व्हिडिओ बनवा, म्हणजे खेकडीली खेकडी उजाडायचा. तर चला, सीजन नसताना आपण खेकडीली चालू आहे. तर आता दोन जोडदार पार पुढे गेलं, तिकडं पहा त्या बॅटऱ्या दिसत्या ती, आणि अजून आपल्याला पार तिकडे जायचे. तर बरंच एक दोन तास लागू शकतात मित्रांनो आपल्याला. आणि हा आता गवता काडीशी जरा जपून जायला लागत आहे सातत्यानं, बिबट्याची सुद्धा भीती राहतेच. आता त्या ओढ्याका जायला जो रस्ता आहे ना मित्रांनो, पूर्ण असा जंगलामधून आहे. दोन्ही साईडनं झाड आहेत, हे पहा, दोन्ही साईडनं झाड आहेत आणि मधून पाऊल वाटे. आता तिन्ही मित्रांच्या सोबत आपण या रस्त्यानं चालू आहे, थोडीशी दगड आहेत रस्त्यानं. तर दोस्तांनो, आता आपण ओढ्याला म्हणजे ओळाला पोहोचलोय. आता आपल्याला खेकडी उजाडायला सुरुवात करायची आहे. तर चला आता इकडं काय आपल्या चपला बिपल्या आहेत ना, ह्या काढून एका गोंठीमध्ये घेऊ आणि पेंडी पिंडीवर करून घ्यायला लागते, कारण पाण्यामध्ये भिजायची शक्यता राहते. थंडी पण भरपूर आहे, आज थोडी थंडी कमी आहे. तर चला आता आपण आपलं साहित्य व्यवस्थित म्हणजे चपला बिपला एका गोंठीत भरू आणि आता उजाडायला खेकडी सुरुवात करू. पाहू केवढ्या खेकडी सापडतात त्या. तर चला दोस्तांनो, आता आपण खेकडी उजाडायला सुरुवात केली. अजून आपल्याला एकही खेकडी नाही सापडली, म्हणजे आपली बोनीसुद्धा नाही झाली. बाकीचं मित्र तिकडे पुढे गेलं ते, आम्ही दोघंजण या साईडनं, दोघंजण ओढ्याच्या त्या साईडने आहेत मित्रांनो. आणि भरपूर पाणी आहे.
निळवंडे धरणाचा थेराव येतो इकडं, पण आता पाणी एकदम खाली गेलं आहे. तर अद्याप आपली काही बोहणी पण नाही झाली. पाहू आता बोहणी केव्हा होते ते. पहा मित्रांनो, बारीक बारीक मासं पण आहेत पाण्यामध्ये भरपूर.
झाडून गेले होते दगडा किती.
हां, दगडा त्या साईडनं म्हणजे त्या हा बरेच काढून गेले. पाणी येत आहे ना इकडं, त्याच्यामुळं मित्रांनो पाणी येत आहे इकडं धरणाचा, त्याच्यामुळे मग ह्या ही जी पातळी म्हणतात म्हणजे हा ढोळ आहे एक, हा, पूर्ण ह्या वळाला उन्हाळाभर पाणी राहत आहे, आटत नाही आता. पहिला आटायचा, पण वरच्या साईडला एक धरण आहे, त्याच्यामुळं मग आता पूर्ण जीत पाणी राहत आहे अख्खा उन्हाळभर. हा रात्रीचा आपला एक चित्तथरारक प्रवास खेकडीली. दीपा बोलणी झाली का नाही तुमची?
अरे मासे अरे मासा मासा या.
अजून दीपाची त्यांची बोलणी झाली, ते तिकडे ती. हा ना हा ना मासा होता. तर अजून कोणाचीच बोलणी झाली, आम्ही चौघजण आहेत ना. चला आता पुढं जाऊ. तर चला
इकडे आले इकडे आले तिकडे आले नाच
बरोबर येऊ दे येऊ दे. तर मित्रांनो इकडे एक खेकडे सापडले बारीकसे, पण मग आता बोनी करून घेऊ आपण.
हा नाही. उतर उतर उतर.
आलाच उतर.
चप्पल येते काढून.
हा चप्पल काढा काढ.
मोठी खेकडे आले तिकडे त्या दगडीच्या आले
हा तू ये ना इकडे, मग पुढे आले तू काल सांग बसले आम्हाला.
तिकडे आले त्या बाजूला.
तर थांबर का, आता आम्ही खेकड धरतोय. तर मित्रांनो आता इकडं दीपा खेकड धरतोय. पाणी नको ना काढाळू,
मग कसा करू?
इथं पुढे खाली आले.
दोन्ही हात घाल ना.
दोन्ही हात घालून धरला म्हणजे.
काय ना धरला खेकड बारीक आहे.
हा बारीक आहे.
तर मित्रांनो खेकड बारीकच आहे, पण मग दीपाई घाबर सुटलाय,
बारीक आहे पण चावलं लय बेकार रे.
प्रकाश ये रे तू.
दीपाई घाबर सुटलाय. खेकड चावायचा बी वाटतंय दीपाला.
तू
तर आता प्रकाश येतोय.
नाही बाई.
दीपाला काय त्या कारगिरी कारागिरी जमली नाही.
गेली असेल पुढे मरू दे.
नाही नाही इथंच आहे इथंच आहे, ह्याच दगडी खाली आहे बाई.
काढू का वर?
ठीक आहे दिसतंय काय. तर मग आता काठी घालून खेकड दिपा दिपा आली का
धर हे धर
दीपा, घे गोणी घे. तर लय गडाव नको
तिने नेत नाही आता ते म्हणजे काही काय तिथंच
कुठे रे?
तिला.
तिथंच
आणि प्रकाशना पकडले ते मित्रांनो. हे पहा केवढे दाखव.
दाखव.
तर मित्रांनो पहिलीच बोनी झाली, बारीक खेकडे हे पहा, म्हणजे खाया जो आहे मस्त बारीक खेकडे जरा असा होता. घे गोणी टाकून चला. तर चला ही खेकड घातली आपण गोणीमध्ये.
तो पिशे आणले ना.
हा तिथं का ते
एवढी
आता हे खेकडली गोणी आणायला लागत आहे.
मग
चपला अजून आम्ही घालणार होतो गोणीमध्ये चपला, पण चपला घेतल्या तर आता तसेच घालून.
नाही नाही. हम्म.
कुठे खेकड आले इकडं पिण्या?
आपलं
तर या अंगून एक खेकडे येले. पुन्हा एकदा खेकड सापडले. हे पहा या दगडाखाली इकडं दोन खेकडे आहेत असा प्रकाश म्हणतोय. तर बोनी झाल्यामुळं मग आपल्याला खेकडे आता पटपट सापडायला सुरू झाले. हे पहा ही मोठी आहे बऱ्यापैकी ही.
जरा तिथं काय इथं काय
तर चला ही गोणीमध्ये घालून घेतली आपण. पुढे गेली एक.
इकडेच होते.
तर इकडंच एक खेकडं पहिले मित्रांनो डबल, पण मग ती आता कुठे गेली दगडामध्ये काही सांगता येत नाही. दगडामध्ये खेकडी पळून जातात धाव आहे. इकडे एक पण बारीक आहे ती, बरोबर आहे का नाही.
हम्म.
तर मित्रांनो आता प्रकाश घालतोय दगडाखाली हात, बरं भेटते का नाही. <clears throat> धाव असेल, धाव आहे ना,
हम्म.
आहे का.
हम्म.
तर दुसरी एक खेकड पखाडे मित्रांनो पहा, मोठी आहे का ती.
हम्म.
तर प्रकाशना दुसरी खेकड पकडली, ती पण मोठी आहे, कदाचित नरमादी असू शकते मित्रांनो.
हम्म.
मग तर बारीकच आहे मित्रांनो हे, जाऊ दे, ती गेली, ती खराब झाली मित्रांनो, ती नाही घेतली आपण.
हम्म.
ती पहा तुम्हाला किती सापडल्या, ती गेली काय. तर इकडं आता मित्रांनो काही खेकडी जरा आता शेडाकल्या तिकडल्या लोकांसारखे राहतात ना, त्याच्यामुळं मग बॅटरी जरी पहिले तरी पळून जाते ती ती पहिले. तर अजून एक खेकड पहिले, पण पाणी लय खोले, जर धरता आलं तर जर व्यवस्थित. तर मित्रांनो हे पाय इथे खेकडे पळाले का. तर एक खेकडे मित्रांनो जास्त बोलायला नाही लागत. तर प्रकाश गेला तिकडं, हे पाय ह्या समोर आहे इथं आला तर बॅटरी ठेवू तिकडंच, मी बॅटरी पाडतो इकडून. तर मित्रांनो ते पाहता प्रकाशना फार खाली पसरून गेली का.
नाही गे. हम्म.
तर मित्रांनो लय चपळ राहतात खेकडी, त्याच्यामुळं मग आहे ती जवळच आहे, पण तिला धावही नाही. एक तंग ह्या काठी ना चांगला ना, काठी नाही इकडे काढतो का ही इकडे हे दिसते का.
कुठे? इकडे इकडे.
हा इकडेच काढ इकडे पुढं, पण ते जायला धावा म्हणजे.
हम्म.
तर मित्रांनो जाऊ द्या, चला आता लई खोल पाणी आहे, मग गारी लागत आहे ना, मग एवढं पाण्यात भिजलो लई गार लागेल.
अरे ना. कुठे?
तिथंच आहे पुढं, हा तिथंच पुढं, ठीक आहे पुढं दोन आहे ती.
हा दोनच पहिले.
तर मित्रांनो आहेत खेकडी, पण मग लईच खोल पाणी आहे. ही पहिली का खेकडी इथली पाय.
हा इडली पहिले ती मागची गेली ना पुढे.
तर काडीना चंगाड्याचा काम झाला आहे पुढं, म्हणजे काडीना खेकड पुढं डोसून काढायचा, ध्या लागतो आहे ना पंजा.
हम्म. इडली कुठे गेली?
ती गेली तिथंच मागं, ही गेली मागं पळाली इकडं. ते खेकड मित्रांनो इकडं पळाले, आणि एक इथे
इडली गेली कुठे?
पंजा लागतो ना, चिमटा लागतो आहे ना, चिमट्याना बरोबर.
हम्म.
तर मित्रांनो अशा टायमाला ना चिमटा नाही तर पंजा लागत आहे.
रोज रोज दम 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 बॅटरी लावून दे.
चल आता जे खेकड पहिले ना मित्रांनो,
बाजूला पळ बरं.
हा ये तर खेकडी भरपूरच आहेत, पण मग आता लई पाण्याचं आहे ना तुझा, कारण पुन्हा एक एवढी एवढीच खेकडं पकडायसाठी. हां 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 तर प्रकाशना पुन्हा हात घातलाय पाचड्या.
हम्म.
रिस्की काम आहे मित्रांनो, नाही हाती लागले. चला आता वरच्या साईडला जाऊ.
गेली. गेली जाय.
राहुल दीपा गेलाय वर.
गेला गेली. इकडे आहे.
तर दोस्तांनो, अतिशय खडतर असा हा प्रवास दगडांमध्ये, एकदमच अशी मोठमोठी दगड आहेत, काही चिकट आहेत, लय जपून चालायला लागत आहे. एक पाच सहा खेकडी सापडल्यात आपल्याला, लय काही मोठ्या नाही, ती बारीक बारीकच आहे ती.
दगड उलटी करायची.
पा पुन्हा एकदा खेकड पकडले आपण आणि इकडे गेले ह्या दगडाखाली, जी भेटल ती भेटल.
हम्म.
ही गेलीच काय आता, मोठमोठे दगड आहेत त्याच्यामुळं मग त्या दगडांमधून नाही मित्रांनो. तर तर तिकडे मित्र आहेत धरतात खेकडी, त्यांचा एक सांभाळायचा काम चालू आहे. मोठी आहे का रे? तर भरपूरसा अंधार मित्रांनो.
धरली बरं का दीपक आली तीच धरली.
धरायचं काय नाही, चालू चालू काय नाही करत करणार.
आणि तिने तुमच्या पिशी आहे ना, तर त्या मित्रांकडे त्या साईडला पिशी आहे, आमच्याकडं कोणती आहे. बॅटरी पार गेला डिम होऊन.
हो, येतच नाही आपण.
हां
कोण येतच नाही.
खेकडी आहेत ना, शेडकेरी खेकडी आहेत ह्या. भरपूर मेहनत करून ह्या खेकडी पकडल्या जातात मित्रांनो. हे पहा, पाणी जमखोल, थंडी कमी आज, पण मग तरी पाण्यामध्ये थंडी वाजतेच मित्रांनो. आता उभ्या वळणावर निघत निघत चालू आहे.
हा गोटा फोडून टाकायचं धरते.
आणि <clears throat> मित्रांनो आता पूर्ण आपण निघत चालू आहे. सात आठ किंवा नऊ दहा खेकडे आपली भेटल्या ती. आपण आज याचा काही कालवण होत नाही आपला, आपण जमला तर बुजूनच खाणार आहेत. आणि अजूनही जर चांगल्या सापडल्या तर मग कालवण कालवणासाठी नेऊ. बऱ्याच मित्रांनी सांगितलं होतं रेसिपी दाखवा, पण आता रेसिपी जो खेकडे नाही सापडल्या. आम्ही गडी चौघजण येते आणि मग नऊ दहा खेकडीमध्ये चौघांचा नाही कालवण होत ना, आणि ते बारीक बारीक खेकडे आहेत मित्रांनो. पण चला आपल्या मित्रांच्या कमेंट खातीर आपण आज ह्या वडेला आलो आहे. पायाच्या आपला भिजून जातात, पाण्यातून चालायला राहत आहे, फार पेंटवर करून गेला राहते मित्रांनो. लय मेहनतीचं काम राहत आहे. खळखळ वाहणार आहे पाणी, त्या साईडला तिकडं खडखळ पाणी वाहत आहे मित्रांनो, पहा खडकावरून. आणि आजूबाजूला काहीशी झाडं आहेत ह्या पहा. आणि आता इकडं पूर्ण खडक लागला आहे, एवढ्या काही मोठ्या दगडी नाही, दगडींमधून आपण निघून आलोय आता.
पूर्ण खडक आहे मित्रांनो आपा. आणि हा ओळ वाहत आहे पहा, खळखळ असा पाणी वाहत आहे. हा पूर्ण उन्हाळभर असा वाहत राहतो हे पहा. आणि इकडे एक खेकडा आपली भेटत आहे मित्रांनो. पुन्हा वरच्या साईडला एक मोठी खेकड सापडली आपल्याला. चावल बरं का, ध्यान देऊ. तर बॅटरी दे माझ्या, बॅटरी दे माझ्या. तर मित्रांनो ती बॅटरी जातात धरून मग ती खेकड पकडायला लागते. बऱ्यापैकी खेकड सापडले साधारण आपल्याला.
लय मोठा कब्जा होता बरं का.
चावल बरं का, तर एकदम व्यवस्थित अशी.
काढ काढ आता.
हे पहा मित्रांनो एवढी खेकडं आपल्याला सापडले.
चाव चावली तिने ठीक आहे.
चावली पे चावली पे घे वर काढून चाल
नाही नाही पाण्यात थोडं जरा दिली सोड.
धर बरं ह्या ताण धर याच्यात टाक याच्यात. तर मित्रांनो ते चांगले हाताला चावले.
आता हां.
तर अशा खेकडी चावते तीच. मस्त खेकडे पहा. तर मित्रांनो आता आपल्याला बऱ्याचशा खेकडी काही म्हणजे सापडल्यात त्या गुंठीमध्ये आता आपण.
मोठा होता का?
तर अशा अशा पद्धतीने खेकडी उजाडायला लागतात मित्रांनो. पण तरी या टायमाला आपल्याला काहीच खेकडी भेटते नाही ती.
नाही जायचं.
कुठं उतरत आहे खोलमध्ये. तर मासा आहे का? आणि मासा मारला मित्रांनो, बराचसा मोठा मासा आहे. आणि इकडं आण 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 इकडं
काठी नाही मारायला लागत खाली.
आणि इकडं आण आणि इकडं का मासा आण ना इकडं.
नाही नाही, तू पाण्यातच होते.
तर मित्रांनो एक मासा पिण्या पिण्या इकडं आण ना इकडं ठेवू. तर काठीनं एक मासा आणला मित्रांनो पहा, चिलापी आहे, चिलापीच आहे ना. तर तिच्या नको बॅटरी लागू, तिच्या नको बॅटरी लागू. हे पहा मित्रांनो ही चिलापी, तर मोठी चिलापी सापडली आपल्याला पहा, काठीनं आणली ती. आता त्या
मोठी आराटी बसली आहे ना.
चला आता ती पण बुजून खाऊ मस्तपैकी.
हे काय वाकले आराटी बसली.
घ्या घ्या काढून का.
ती काय ठेवायची आता?
पण मग गोंडी जर ठेवला ना खेकडी खराडून टाकतील त्याली. तर मित्रांनो तो साईडलाच ठेवायला लागेल खेक.
कारण मी खाऊन घेतील खेकडी. जे खेकडी टाकू तिच्यात.
हां टाक, ह्या खेकडी टाकतोय.
हा टाक द्यायच्या.
तर इकल्या पिशवीमध्ये जेवढ्या खेकडी आहेत ना
वर उचक रे पिण्या घे ना.
जर पिण्या पिण्या तर आता तेवढ्या खेकडी याच्यामध्ये टाकायच्या. तर ताण ताण ह्या पिशवीमध्ये जेवढे होत्या ना तेवढ्या इकडे टाकायचं आपण. कारण
हा.
चला मित्रांनो पुढे एक मित्रांनो पहिले खेकड तिकडे खेकडे का पिण्या.
हम्म.
तर हे पहा ह्या साईडला पण इथं मस्त खेकडे हे मापातच आहे, लय मोठी नाही आहे ती पण पकडली आपण.
दूर ना पळत.
चला आता मित्रांनो दहा बारा खेकडे सापडल्यात.
बराचसा टाईम आपण म्हणजे चालू खेकडी पकडीत पूर्ण वळणावर. कुठे दगडाखाली काय मा मासे का खेकडे?
काठी नाही ह्या कर बरं.
तर इकडे खेकड पहिले मित्रांनो पुन्हा म्हणजे लय खोलामध्ये नाही जात आपण मित्रांनो, कसा लय गार पाणी आहे ना.
काठी नाही इकडे इकडे लोटायची इकडे.
मी तिकडून वर करतो, तू हात घाल जात रे.
हां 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 तर आता इकडे लय मेहनत ना खेकड पकडायला लागणार आहे. ह्या दगडाखाली पो हाती लागत का नाही ती.
मग त्या दगडी खाली गेली
नाही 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 ये इकडे ये.
तर मित्रांनो ह्या दगडाखाली खेकड पहिले. तर आता तो मित्र गेलाय तिकडून त्या साईडनं, तो बा
इथे खाली नाही
इकडे गेली, इच्या खाली गेली इकडे
काठी घेऊन
नाही रे,
हे काय काय इथे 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 आले.
तिकडे गेली मग.
कुठं.
काठी घाल, काठी घाल.
हां इकडे ह्या ह्या दगडाखाली बाय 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 पहिले का पिण्या?
हे धर तू.
ठीक आहे, ह्या ह्या दगडाखाली पुढं आले काय? होय
कुठं मला लई
ह्या दगडाखाली आहे आता.
त्याच दगडाखाली त्याच दगडाखाली तिथे.
ह्या.
तर मित्रांनो
हा, हे काय इथे
हम्म.
हे पुढं आले बाय, बरीच मोठी खेकडे बरं का.
हा लाव तशी काढे ना.
तर मित्रांनो बरीच मोठी खेकडे.
इकडे शबाट वाटलं असतं, शबाट इकडे.
हा चपाट इकडे पडाल.
तर मित्रांची भरपूरच मेहनत चाले.
कसं वाटतं माहिती का पिण्या? पाणी हलत आहे नाही का?
हा
गडूळ होईल बरं का, पाणी गडूळ होईल. आली बरं का, आली.
हम्म, येऊ दे.
तर लय मोठी खेकडे पहा मित्रांनो,
पिण्या
एकच शिंगडे बाई.
लय मोठी खेकडे पहा पहा मित्रांनो.
इकडे इकडे वर चढेल.
आता नाही जाऊ शकत कुठं ती. तर आता प्रकाश गेलाय.
बॅटरी इकडे धर ना तशी.
हम्म, इकडून काठीला आहे.
एकच शिंगडे तिला.
एक शिंगडे काय.
हा
पळेल ना
तर मित्रांनो पाण्या जर मग खेकड चालू ना लय बेकार कामरात आहे.
एकच शिंगडे नाही का?
तर चला आता आला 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 आला
एकच शिंगडे तिला.
सटकत आहे ना इथे.
बॅटरी जातात जर तर बॅटरी जातात धरून मस्तपैकी.
वर काढू का आणखी? आणखी वर काढू का?
हा आता पकडे मित्रांनो, हे पहा मस्त खेकड पकडले, दाखव हे पहा.
एकच शिंगडे मी काय म्हणतो ते नाही म्हणता पुढं गेली आता रे.
तर दोन मिनटं थांबतो. पूर्ण वळानं आम्ही फिरत आलोय आता, बराचसा टाईम झाला आहे. आम्ही सगळं मित्र आता या ठिकाणी विश्रांतीला बसलोय थोडासा. तर काही खेकडे आपल्याला सापडल्यात. आता किती खेकडे सापडल्यात ते पण मी आपल्याला दाखवतो. आपण काय काम केला, फक्त दर खेकडी टाक गुंठीत, पण किती खेकडे धरल्यात याचा काही हिशोब नाही लागला आपल्याला. तर चला आता आपण त्या किती खेकडे आहेत ना ते पण पाहणार आहेत मित्रांनो. आणि आता आपल्याला घरी निघायचे हळूहळू. जर जमला तर उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण रेसिपी दाखवू, आणि नसल तर मग मित्रांची काय इच्छा आहे, मित्र जर म्हणलं बुजून खायचा तर आम्ही आपण इकडेच बुजून खाणार आहे. चला आता किती खेकडे धरल्यात ना त्या पण मी आपल्याला दाखवतो. तर मित्रांनो या पहा ह्या गोंठीमध्ये खेकडे आहे ती. आता बारीक मोठ्या सगळ्याच खेकडे आहे ती, ह्या पहा याच्यामध्ये आहे ती. तर आता ह्या खेकड्यांच्या आपण पूर्ण पाकड्या इथेच मोडून घेणार आहे ती.
इथे तर बाहेर बऱ्याच रे.
पूर्ण तक्रारी चालत खेकडीच्या पहा आतमध्ये.
अं, किती असतील रे? अं, दहा वीस काय असतील का?
असतील.
तर वीस खेकडे असतील मित्रांनो लहान मोठ्याशी. तर चला आता आपण इडच याच्या पा पाकड्या मोडून घेऊ आणि मग किती आहेत त्या हिशोब करू. तर पहा दोस्तांनो, मस्तपैकी मोठाल्या काही अशा बारीक बारीक साईजच्या खेकड्या आपल्याला सापडल्यात. आणि आता पोरांचा ठरला होता का घरी नाही न्यायच्या, आपण खेकडी इडच बुजून खायच्या. आणि आहार सुद्धा खेकडी बुजून एकदम मस्त लागतात. हे आज जशी काय आमची रानातली एक झकास पार्टी आहे. तिकडं जाळ केलाय मस्त, थंडी वाजते ना, आणि मित्र पण मस्त बसलं ते. आता कोणी काड्या मोडून टाकीत आहे, दोन्ही केले आपण. ओढ्याच्या साईडला इकडं जागा आहे तिथं आपण तिथंच बुजल्यात खेकडी. आपल्या बॅटऱ्या पार उतरून गेल्या ती. तर चला आता म्हणजे खेकडी बुजल्या नाही अजून, पण आपल्याला बुजायच्या त्या पाकड्या शिंगड्या सगळ्या एवढ्या खेकडी आहे ती. तर चला आता मस्तपैकी जाळ केलाय, शेकून घेऊ थोडासा.
खेकडे जरा त्याला काय मग काय म्हणतो ना आपलं पाणी टाकलं बरं का.
आणि आहार बुजलेल्या खेकडी आज मस्त आपण आहार खेकडी बुजणार आहे ती. ही एक धमाल आहे आपली. तर आता आहे ना आपण खेकडी बुजायला सुरुवात केली. रात्रीचं जवळजवळ बारा वाजलं ती. आपल्याला खेकडी पकडता पकडता बराच टाईम झाला मित्रांनो. आणि तीनही मित्रांचा ठरला का आपण रानातच खेकडी बुजून खायच्या. चला म्हणलं आता मित्रांची मेहनत राहते भरपूर, ते म्हणतील तसं. तर काही मित्र मोबाईलमध्ये व्यस्त आणि आमचा चाला इकडं खेकडी बुजायचं काम आहार हो. तर आता खेकडी बुजायच्या खायच्या बराच टाईम लागणार आहे आपल्याला. मस्तपैकी खेकडी बुजल्यात आता या पहा.
जळून गेले.
आरो मस्त अशा खरपूस खेकडी बुजल्यात. आणि आज हा आरो खेकडी बुजून खाण्याचा आनंद आम्ही लुटत आहे आमच्या काही मित्रांसोबत. दीपा खायला नाही का अजून?
मी नाही खात.
हां मग चला आता आम्ही खेकडी खायला सुरुवात करतो मित्रांनो.
गाऊन कशी आहे भूक लागून गेली त्या बारा वाजून गेली माहिती का?
घरी जाऊन जेवायला लागेल.
मग त्या काही मी पोट भरणार आहे.
मस्त खेकडी खाऊ मित्रांनो आता बुजेला आरो खेकडी. ती नाही बुजली, ती बुजली असते तिकडं. मस्त आपल्या खेकडी या बुजल्या ती. तर आता आपण खातोय मस्तपैकी. आणि आरो खेकडी बुजून खाण्याचा आनंद आहे ना मित्रांनो, वेगळाच राहतोय. असं आम्ही लहानपणी खायचो आ आरो खेकडी बुजून. चला आता मस्तपैकी एकदम मस्त लागला मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारचा आजचा हा छोटा चेडू आम्ही बनवला. बरेच मित्रांनी सांगितलं होता का रेसिपी बनवा, पण आता दोन मित्रांचा ठरला का आपण खेकडे रानातच बुजून खायचे, हा आनंदच वेगळे. तर चला त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आपण आज रानातच खेकडे भिजून खायला ती. तर कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असेल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.